कॉमन न्यूज सदैव सर्वांच्या सोबत.
कॉमन न्यूजच्या ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आताच आमचे कॉमन न्यूज चॅनल सबस्क्राईब करा.
डिगोळ चा रेणुका देवीच्या दर्शनासाठी राज्यातून मोठी गर्दी. तर सोनपेठ तालुक्यातील डिगोळ येथील रेणुका माता देवीच्या शारदीय नवरात्री उत्सवास गुरुवार दिनांक तीन ऑक्टोबर पासून प्रारंभ झाला असून हा नवरात्री उत्सव दिनांक बारा ऑक्टोबर दसऱ्यापर्यंत सुरू राहणार आहे. तर या उत्सवात समितीच्या गाण्यांचे कार्यक्रम तसेच दररोज महाप्रसाद व इतर कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. प्रतिवर्षीप्रमाणे याही वर्षी सोनपेठ तालुक्यातील डिगोळ येथील रेणुका माता मंदिरातील शारदीय नवरात्री प्रारंभ झाला असून यावेळी या उत्सवामध्ये विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन देखील करण्यात आलं आहे. डिगोळ येथील रेणुका माते मंदिर सोनपेठ पासून परळीकडे मंदिराच्या सुशोभीकरणासाठी कमिटीतर्फे सदैव प्रयत्न करण्यात येत आहे. मंदिरावर विद्युत रोषणाई सर्वत्र झगमगताना दिसत असून भाविकाच्या दर्शनासाठी लावण्यात आली आहे. सोनपेठ तालुक्यात जिल्हाभरातून व महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून अनेक भाविक या देवीच्या दर्शनासाठी येतात. मागील काही वर्षापासून नवरात्री उत्सव दर्शनासाठी येणारे भाविक तसेच भक्तांसाठी अन्नछत्र सुरू करण्यात आले आहे. दररोज वेगवेगळ्या अन्नदातांकडून अन्नदानाची दिवस अखंड सेवा सुरू राहते. देवीच्या समोर दोन कल्लोळ असून पूर्वीच्या काही देवींच्या मंदिरांसमोर पाण्याची सुविधा नसल्याने शाळा विद्यालय सहली दर्शनासाठी येतात. भाजी भाकरी घेऊन येत व दर्शनानंतर देवीच्या समोर बसून जेवण केल्यानंतर या कल्लोळातील पाणी पिऊन तृप्त होत असतात. परंतु सध्या देवीच्या समोर पाण्याची सुविधा उपलब्ध झाल्यामुळे आता या कल्लोळातील पाणी पिण्याचे प्रमाण कमी झाले आहे. या देवी मतदारची स्थापना इसवी सन सोळाशे मध्ये रामदास स्वामी यांनी केली असल्याचं सांगितलं जातं. तर या ठिकाणाला जत्रेचं स्वरूप प्राप्त झालं असून अनेक वर्षी व्यावसायिकांना रोजगार उपलब्ध झाला आहे. निजाम कालखंडापासून देवी मंदिराची देखभाल येथील देशमुख घराणे करत असून आजही विजयकुमार देशमुख, रमाकांत देशमुख, अण्णासाहेब देशमुख यांना आरती व पूजा श्रीलंकांचा मान कायम आहे. या ठिकाणी रामेश्वर पुजारी, ज्ञानेश्वर पुजारी, गावातील युवा तरुण नागनाथ शिंगाडे, सतीश पारेकर, काणिक अन्नपूर्ण, श्याम कातवटे, माजी सरपंच गोकुळदादा आरबाड, शरद मुळी, शिवापुरी, माणिक हजारे, अर्जुनदादा शिंगाडे यांच्यासह संपूर्ण गावकऱ्यांच्या सहकार्यातून हा महोत्सव साजरा केला जातो.
आणि खूप जुनं प्रसिद्ध रेणुका मातेचं मंदिर आहे. रेणुका देवीचे नऊ दिवस इथं वेगवेगळ्या पंक्ती असतात. द दोन टाईम आरती असती, सकाळी आणि संध्याकाळी. दुपारा आरती बारा वाजता झाल्यावर महापंगत चालू होती. तर कमीत कमी पाच पाच साडेपाच सहा वाजेपर्यंत पंगत चालती आणि दिवसानुदिवस पब्लिक खूप येते. आज ही बघा पब्लिक खूप वाढलेली पब्लिक. आज रविवार असल्यामुळं सली वगैरे आलेल्या आहेत आणि हे खूप जुनं मंदिर आहे, रेणुका मातेचं मंदिर आहे. इथं सर्व गावातील मंडळीचा सहभाग असतंय.
युवा पिढीचा सहभाग असतंय आणि खूप लांबून लोक येतात. परभणी, नांदेड, बीड, मुंबईहून सुद्धा बरेच लोक येतात इथं. हे खूप देवीचं प्रसिद्ध मंदिर आहे. आमच्या गावाचं नाव तसं डिगोळ देवीचे आहे. मग तर गावात प्रसिद्ध रेणुका मातेचं मंदिर असल्यामुळं आमच्या गावाला डिगोळ देवीचे असे म्हणतात. आणि खूप हे जुनं मंदिर आहे आणि खूप खूप टेकडीला उंच मंदिर आहे. हे दे देवीचा पूर्ण हे परिसर आहे, देवीचाच आहे. आणि इथं यात्रा हे वगैरे सुद्धा खूप छान भरलेली. ही पब्लिकसुद्धा बघा, ही पब्लिक जेवणाकरता बसलेली आणि कंटिन्यू पंक्ती असतात. पहिली पंगत फराळाची असती, नंतर पुन्हा फराळ बी होतं आहे. आणि ज्याला उपास नाही त्याला महापंगतसुद्धा असते यात. ज्याला उपास आहे त्याला साबुदाणा, कोणी भगर करत आहे, दररोज होतं आहे ते. आणि ज्याला उपास नाही त्याला वरण, चपाती, भात असं पदार्थ नऊ दिवस नऊ रंगाचे पदार्थ असतात, पाचशे पकवानाचे प पदार्थ असतात. आणि दिवसानुदिवस खूप गर्दी वाढते या. आणि मेन म्हणजे हे रेणुका मातेचं मंदिर आहे, खूप जुनं मंदिर आहे. आणि बरेच जुने लोक सांगतात की तीनशे तीनशे वर्षापूर्वीचं, तीनशे साडेतीनशे वर्षापूर्वीचं मंदिर आहे. आणि खूप खूप लांबून भाविक भक्त येतात. देशमुख कंपनी असते, आमच्या अण्णासाहेब मालक असतील, विजयकुमार दादा असतील, अजय भैया देशमुख असतील, अक्षय भैया देशमुख असतील, तसंच रमाकांत दादा असतील, रणजित भैया देशमुख असतील. सर्व देशमुख कंपनीचं इथं खूप लक्ष असतं आहे. आणि मेन म्हणजे आमचे अण्णासाहेब मालक देशमुख हे खूप लक्ष देतात. ते चोवीस घंटे इथंच ते सेवा देतात. सकाळी सहाला येतात, रात्री कमीत कमी दहा अकरा वाजता जातात. तर इथं तेच लक्ष देतात तर देतात, मग तर जेवढे बी आपले गावातले युवा पिढीचे मुले सर्व काही इथं मदत करतात आणि सर्व लोक मदत करतात. आणि वरचीवर खूपच गर्दी वाढत चालली. आता आज ही बघा गर्दी खूप वाढली रविवार असल्यामुळे. आणि आता उद्या पण गर्दी वाढन, मंगळवारी पण गर्दी वाढन. आणि खूप जुनं प्रसिद्ध मंदिर आहे रेणुका मातेचं. वेगवेगळ्या दररोज पंक्ती होत्यात आणि उंच टेकडीला मंदिर असल्यामुळे इथं खूप रम्य वातावरण आहे. आणि संध्याकाळी सात साडेसात वाजल्या असल्या वाजले की इथं खूप करमतं. संध्याकाळी जे आजूबाजूचे गाव आहे तिथं खेडेपाडे, तिथं खूप म्हणजे लायटिंग वगैरे आजूबाजूला खूप छान दिसतात. आणि कुठल्या बी देवीचं मंदिर खूपच माळाव टेकडी मंदिर आहे हे. आणि हे तसं प्रसिद्ध रेणुका मातेचं मंदिर आहे. तसं गावाचं नाव आमच्या डिगोळ आहे. डिगोळ गावाचं नाव आहे, म्हणजे रेणुका मातेचं प्रसिद्ध मंदिर असल्यामुळे आमच्या गावाला डिगोळ देवीचे असे म्हणतात. सोनपेठ डिगोळ देवीचे, तालुका सोनपेठ, जिल्हा परभणी. नमस्कार.